सलग दहा दिवस पावसामुळे पिठोरी शिरसगावातील शेतकऱ्याची नवीर नवीन विहीर खा खांदलेली ही खचून कोसळलेली, शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झालेलं आहे. पिठोरी शिरसगावातील शेतकरी सतीश खारतोडे यांनी पैसे जमा जमा करीत सावकारी कर्ज सावकाराकडून कर्ज घेऊन नवीन विहीर खा खोदकाम केली होती. पण सलग दहा दिवस पाऊस असल्यामुळे त्यांनी अत्यंत प्रयत्न करूनसुद्धा त्यातील पाणी उपसाचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे. त्यानंतरसुद्धा सलग दहा दिवस पाऊस असल्यामुळे शेतकऱ्याची विहीर खचून गेलेली आहे. शेतकरी आता निराश होऊन विहिरीच्या बाजूने बसलेला आपल्याला दिसत आहे. लाखो रुपयाचे नुकसान आता सध्या शेतकऱ्याचे झालेले आहे. शेतकऱ्याची पंचनामे करून शेतकऱ्याची नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्याची सध्या मागणी होत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत सविस्तर. सतीश खारतोडे यांच्या शेतातील सत्य परिस्थिती आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत आहोत.
दास खारतोडे, रान तालुका पिठोरी शिरसगाव, अंबड तालुका, जिल्हा जालना.
कळणार नाही तू.
दहा दिवस पाऊस लागून राहिला, माझ्यावाल्या विहिरीचं नुकसान झालेलं आहे. कर्ज काढून विहीर खांदली, सगळं झालं. पावसामुळं सात म्या जेवढी सुविधा करायची तेवढी जनरेटर लावलं, सगळं केलं, सुविधा लावली. पाहणी करण्यासाठी ग्रामसेवक, तहसीलदार यांनी सगळ्यांनी कृप पाणी साठ पाणी पाण्यासाठी करा येण्याची कृपा पाणी करण्यासाठी ये- यावी. शासनाने भर शासनाने भरपाई करावी माझ्यावाली.